डॉक्टर संदीप जोंधळे, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, आदरणीय गोरे तलाठी साहेब या सर्व मान्यवरांच्या हस्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार समर्पित करण्यात येत आहे. बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव तथागत भगवान बुद्धांचा, पंचरंगी धम्मध्वजाचा, पूजनीय भिक्खू संघाचा. पूर्णा तालुक्याचे सर्व उच्च पदस्थ अधिकारी, त्याचप्रमाणे सर्व सन्माननीय वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारे डॉक्टर वृंद, त्याचप्रमाणे राजकीय क्षेत्रामधील, सामाजिक क्षेत्रामधील मान्यवर यांच्या हस्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं पुष्पहार मान्यवरांनी अर्पण केलेला आहे. त्यांच्या विचाराला, कार्याला विनम्र अभिवादन केलेलं आहे. यानंतर यानंतर बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महामानव तथागत भगवान बुद्ध सार्वजनिक जयंती मंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व सल्लागार मंडळ यांना सुद्धा.